नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी Mahadev Patil Universal Agro Media या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका आयुर्वेदिक उत्पादनाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. विश्व आयुर्वेदा या आमच्या कंपनीचे अनेक प्रॉडक्ट संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर पूर्ण पोचलेले आहेत. सर्व प्रॉडक्ट जे आहेत ते अनेक पेशंटनी वापरलेले आहेत आणि असे पेशंट तयार झालेले आहेत. आपल्याकडे रक्षक नावाचं चूर्ण आहे. तर हे रक्षक जे उत्पादन आहे ते संपूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचलेलं आहे. रक्षक हे जे चूर्ण आहे ते डायबेटीससाठी अत्यंत चांगलं काम करतं. या रक्षक चूर्णमध्ये अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. शंभर टक्के शुद्ध आयुर्वेदिक वनस्पतींचं चूर्ण आहे. तर त्याच्यामधील जे घटक आहेत जांभूळ, निंपान, तुळस, हळद, हिरडा, चंदन, गोखरू, कमलपुष्प, पाटोलपत्र, नागरमोथा, गुळवेल, कडिपत्ता, गुडमार अशा प्रकारच्या वनस्पतींचं चूर्ण याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. हे आयुर्वेदिक उत्पादन जे आहे ते शुद्ध शंभर टक्के असल्यामुळं लोकांना हमी दिली जाते आणि खात्री दिली जाते. भारतातल्या कुठल्याही लॅबमध्ये जरी तुम्ही तपासणी केली तर ते शंभर टक्के शुद्ध आयुर्वेदिक वनस्पतीचंच चूर्ण मिळणार आहे. आणि आज आपल्या चॅनलवर लाखो लोक जोडले गेलेले आहेत, त्यामुळे लोकांचे विश्वास संपादन निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. अनेक प्रॉडक्ट आपले लोकांनी वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये जंगली लसूण तेल असेल, अस्थ म्हणून आहे, मुळव्याधसाठी आहे, मुतखड्यासाठी भेदा म्हणून आहेत. असे चोवीस प्रकारचे उत्पादनं आपल्या विश्व आयुर्वेदा या कंपनीचे आहेत. त्यातले बऱ्याचशा लोकांनी वापरलेले आहेत आणि जे नवीन लोक असतील तर त्यांच्यासाठी अनेक उत्पादन आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. किंवा तुम्ही जर कॉल करून सांगितलं की आम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे तर त्या पद्धतीची माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर दिली जातील. आता आपला महत्त्वाचा विषय जो आहे तर रक्षक हे चूर्ण डायबेटीस रोग आहे तर तो पूर्ण भारतामध्ये जवळजवळ तीस टक्के लोकांना झालेला आहे. डायबेटीस होण्याचं जे कारण आहे ते कारण अनेक आहेत. त्यातील महत्त्वाचे कारण ही तुम्हाला मी आता इथं सांगणार आहेत. आपण जे अन्न खातो तर ते अन्न जे पिकवलं जातं, वाढत्या लोकसंख्येला अन्न पुरवायचे असते. रासायनिक खताचा एवढा वारेमाप वापर होत आहे. सेंद्रिय उत्पादन मिळणं कठीण झालेलं आहे. रासायनिक औषधांच्या फवारण्या केल्या जातात आणि त्याच्यानंतर उत्पादन घेतलं जातं आणि ते मार्केटमध्ये विकलं जातं. त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जो रासायनिक अर्क असतो, रासायनिक अर्क आपल्या शरीरामध्ये जातो आणि आपले शरीर खराब करायचं काम करतं आणि त्याच्यामध्ये अनेक रोग आपल्याला जडतात. त्याच्यामध्ये शुगर आहे, बीपी आहे, असे अनेक रोग असतात. हे जे रोग आहेत ते बरे करण्यासाठी आयुर्वेदिक वनस्पती जे आहेत त्या आयुर्वेदिक वनस्पती आपल्या शरीरामध्ये ह्या रोगांचे उच्चाटन करण्याचं काम केलं जातं. हे रोग नष्ट करण्याचं काम केलं जातं. महत्त्वाचं जे उत्पादन आहे ते रक्षक चूर्ण आहे. तर हे रक्षक चूर्ण आपलं डायबिटीससाठी कसं वापरायचं त्याची पण माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आपण ज्यावेळी आपल्याला टायफॉइड होतो, मलेरिया होतो, त्यावेळी आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर टायफॉइड आणि मलेरिया कशामुळे झाला तर ह्याचं ज्यावेळा कारण शोधलं जातं त्यावेळी शुगर पण असू शकते. शुगर आहे हे आपल्याला कळतं त्याच्यानंतर आपण केमिकलच्या गोळ्या चालू करतो आणि एकदा केमिकलच्या गोळ्या चालू केल्यानंतर आपलं शरीर खराब व्हायला चालू होतं. तर हे शरीर दुरुस्त करण्यासाठी आणि साखरेचं नियंत्रण करण्यासाठी, शरीराचे अवयव व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपल्या किडनीचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी आयुर्वेदिक वनस्पती वापरणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामुळे हे रक्षक आयुर्वेदिक चूर्ण आहे ते अतिशय व्यवस्थितपणे आणि योग्य पद्धतीने वापरल्यास जे शुगर आहे ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणता येते. ज्यावेळी शुगर होते तर डॉक्टरकडून अनेक प्रकारच्या भीती सांगितली जाते आणि त्या भीतीपोटी माणसं प्रचंड आर्थिक खर्च करतात. डॉक्टरची ट्रीटमेंट झाली असते त्याच्या पूर्णपणे आहारी न जाता आपण आयुर्वेदिकचे उपचार चालू करायचे आहेत आणि त्याच्यामुळं फायदा होईल. हे रक्षक जे चूर्ण आहे घेतल्यानंतर आपल्या शरीरासाठी चांगलं काम करतं. पहिले पाच दिवस आहे, सकाळी अनुशापोटी अर्धा चमचा एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घालून ढवळून प्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबत दिलेले दोन तुळशी अर्काच्या बॉटल असतात तीस तीस एम एलच्या, तर त्याच्यातले एका बॉटल काढायचे आणि त्याच्यातले दोन दोन थेंब एका ग्लासमध्ये साधं पाणी घ्या किंवा कोमट पाणी घ्या, तर त्याच्यामध्ये टाकून ते आपण प्यायचं आहे. अशा प्रकारची ही रक्षकची बरणी आहे, ही पूर्ण बघून घेऊ शकता. आणि हे दोनशे चाळीस ग्रॅमची रक्षकची बरणी आहे, तर त्याच्यामध्ये तीस तीस मिलीच्या अशा दोन बाटल्या असतात. तर त्याच्यातली एक बाटली फोडायची आहे, त्याच्यातले दोन दोन तीन तीन थेंब जे आहेत ते एका ग्लासमध्ये टाकायचे आहेत. कोमट पाणी घ्या किंवा साधं पाणी घ्या आणि ते ढवळून प्यायचे आहेत. त्याचं प्रत्यक्ष तुम्हाला डेमो करून दाखवत आहे. त्या बरणीचं टोपण काढून अर्धा चमचा घ्यायचा आहे. पहिले पाच दिवस असा अर्धा चमचा काढून ग्लासमध्ये टाकून ढवळून प्यायचं आहे आपल्याला. तर ह्या दोनशे चाळीस ग्रॅमच्या बरणीमध्ये साधारण तीन साडेतीन चार महिने जातं, आपल्या घेण्यावर असतं ते. त्याचा पूर्ण कोर्स होईपर्यंत, डबा संपेपर्यंत आपण घ्यायचं आहे ते. तर हे दोनशे चाळीस ग्रॅमची जी बरणी आहे तर त्याची किंमत अकराशे पन्नास आहे. हे कुरिअरनं आम्ही पाठवतोय. तर हे जर पाहिजे असेल तुम्हाला तर हे कुरिअरनं बोलवायचं, तर त्यासाठी तुमचं संपूर्ण नाव लागेल, त्याच्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता लागेल, जवळची खूण लागेल, पिनकोड नंबर लागेल, दोन मोबाईल नंबर लागतील. त्या पद्धतीने व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही लगेच जर पैसे भरणार असाल गुगल पे फोनपेवर तर त्यावेळी तुम्हाला पन्नास रुपये सवलत बसते. कॅश ऑन डिलिव्हरी करणार असाल तर ते जी एस टीचे एकशे पन्नास रुपये अगोदर भरावे लागतात आणि तिथं आल्यावर हजार रुपये भरायचे आहेत. कुरिअर आम्ही फ्रीमध्ये देतोय तुम्हाला. ते रक्षक चूर्ण चालू केल्यापासून पाचव्या सहाव्या दिवसापासून तुमची साखर नियंत्रणात यायला चालू होते. तुम्ही साखर चेक करू शकता आणि साखर चेक केल्यानंतर आणि किती फरक पडतो तो पाहायचा आहे. भात वगैरे थोडासा कमी करा, भाजीपाला जास्तीत जास्त वाढवा. तुम्हाला जर काकडी वगैरे जेवणाच्या अगोदर एक प्लेटभर खाता येत असेल तर तुम्ही काकडी खाऊ शकता. धन्यवाद, नमस्कार.